कालपासून खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या भागामध्ये पाऊस पडतोय महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो आता मी नियंत्रण कक्षातच तुमच्या सगळ्यांशी बोलतोय विशेषतः आत्ताची परिस्थिती बघता जरा पुण्यामध्ये परिस्थिती पाणी खूप आल्यामुळं एकतानगर नगर हा जो पुण्याचा भाग आहे तिथं पाणी खूप वाढलेला आहे तिथं आता राजेंद्र भोसले पुण्याचे आयुक्त पोहोचलेले आहेत स्वतः माधुरीताई मिसाळ तिथल्या आमदार ह्या सकाळपासूनच पहाटेपासूनच ते तिथं प्रयत्न करत आहेत तिथे जे नागरिक त्यांच्या सोसायट्यांमध्ये पाणी घे गेलेलं आहे काही काही पहिले मजले पाण्यामध्ये गेलेले आहेत त्यांना पाण्यातनं बोटीतनं बाहेर काढण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय प्रयत्न नाही काम चालू केलेलं आहे एनडीआरएफच्या पण आपण बऱ्याचशा टीमला तिथं अलर्ट केलेलं आहे त्या पण बोटी तिथं पोहोचलेल्या आहे आता मला आपल्यामार्फत महाराष्ट्राला सांगायचं आहे की आता मुंबईमध्ये कुर्ला घाटकोपरला दोन आपण एन डी आर एफच्या टीम ठेवलेल्या आहेत ठाण्याला एक ठेवली पालघर एक रायगड एक रत्नागिरी दोन कोल्हापूर एक सांगली एक सातारा एक सिंधुदुर्ग एक मुंबईमध्ये स्टॅनऑलोन तीन टीम आहेत पुण्यामध्ये तीन आहेत नागपूरला एका अशा अठरा स्टॅन आणि तिथला ॲक्च्युली या टीम आपण ठेवलेल्या आहेत तसंच टी आर एफच्या आपण ज्या टीम ठेवल्या गडचिरोलीला एक नांदेडला एक आणि भंडाऱ्याला एक आणि नागपूरला एक आणि धुळ्याला दोन अशा सहा टीम या एसडीआरएफच्या त्या भागामध्ये आपण ठेवलेल्या आहेत हे सगळं होत असताना झालं काय रेड अलर्ट कालच सांगण्यात आलेलं होतं आज आम्ही पुणे पिंपरी चिंचवडच्या शाळांना सुट्ट्या दिलेल्या आहेत जिथं मोठ्या प्रमाणावर पाऊस आहे त्या भोर वेल्हा मुळशी त्या भागातल्या पण शाळांना सुट्ट्या दिलेल्या आहेत आपल्या इथली धरणं वरसगाव पालिकेत खडप असला ही धरणं साधारण कमी भरलेली होती आणि त्याच्यामुळं पाण्याची गरज होती साधारण निम्मा काळच पुण्याला पाणी पुरेल अशा प्रकारची परिस्थिती होती परंतु आपल्या इथलं पावणे तीन टी ती एमसीचं धरण खडक वाचल्याचं आहे खडक वाचल्यानं वरच्या भागामध्ये पाऊस त्या <laughs> पा। सगळ्या धरणाच्या एरियात आठ इंचाच्यापेक्षा पेक्षा जास्त पाऊस पडला पा। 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 गेला आपल्या पुण्यामध्ये जवळपास पाच इंचापर्यंत पाऊस पडला गेला एकशे चौदा आहे म्हणजे पाच इंचाला थोडं कमी पण अंदाजे पाच पर्यंत पाऊस पडला गेला त्याच्यामुळं प्री कॅचमेंट एरिया आणि कॅचमेंट एरिया या दोन्ही भागामध्ये पाऊस पडलेला मुळे खडकवासला धरण तर लगेचच भरतं धरण धरण आहे पावणे टी पाणी वरणं आलं जवळपास तीन साडेतीन टीएमसी तेवढं पाणी आल्यामुळं आपल्याला दरवाजे उघडावे लागले आणि जवळपास पंचेचाळीस हजाराच्या पेक्षा जास्तीचा फ्लो आपण खडकवासल्याचा सोडलेला आहे परंतु पंचेचाळीस हजाराचा फ्लो सोडत असताना आम्ही एक गोष्ट कटाक्षणी केली की पहाटे सोडायचा निर्णय घेतला रात्री सोडला असलं तर मोठ्या प्रमाणावर झोपेत असतानाच लोकांचे जिथं सखल भाग आपण त्याला म्हणतो त्या भागामध्ये पाणी शिरलं असतं लोकांना खूप त्याचा त्रास झाला असता तर जेव्हा पहाटे सोडल्यानंतर अजून आत्ताच्या गडीला पाणी बनगार्डनला पोहोचलंय परंतु ह्याला पोचलेलं नाही दौडला पोचलेलं नाही त्याला अजून काही तास लागणार आहे आणि मग नंतर ते उजनीमध्ये जाईल परंतु बनगार पण तसं पाण्या दौंडला पण पाणी तसं कमी क्युसेसनी चाललेलं आहे आम्ही आता शेखर सिंग म्हणजे पिंपरी चिंचवडच्या आयुक्ताला पण अलर्ट केलेला आहे कारण पवना धरण देखील आताच्या घडीला साधारण पवना सत्तर टक्क्याच्या पर्यंत पोहोचलय परंतु पवनामध्ये वरच्या भागात पंधरा इंच पाऊस पडला त्याच्यावर जर ते पाणी आलं तर पावना धरण भरल्यावर पवनेचं पाणी सुटेल आणि पुण्यामधनं जवळनं पाणी पास होत असताना इकडं मुळशीचं पण ओव्हरफ्लोचं पाणी तिकडे येऊ शकतं वरसगाव पंचायतकडे बसला टेंकरचं पण पाणी येऊ शकतं आणि आपल्या हे ज्या धरणं आहेत तर तुमच्या मावळ तालुक्यातली जी काटाची धरणं आहेत तर आपली जी धरणं पवना आहे त्याचंही पाणी येतं अशा पद्धतीनं तिथं झालेलं आहे आपला जो तम्मा घाट आहे त्या घाटामध्ये दरड कोसळली ते दरड कोसळून जो रायगड जिल्हा आणि पुणे जिल्ह्याला जोडणारा जो रस्ता आहे तिथं दरड कोसळल्यामुळं एक जण मृत्यूमुखी पडला एक जण जखमी झाला त्यांचं हॉटेल होतं छोटस त्याच्यावरती दरड कोसळली गेली आता काही मनुष्यानी पण झालेली आहे तिथे एक झाली लवासामध्ये दरड कोसळली ती एका घरावर कोसळली बांधल्यावर परंतु आताची प्राथमिक माहिती अशी आहे की तिथं कुणी नव्हतं तरी देखील आम्ही एक टीम तिथं पाठवलेली आहे ती पोचल्यावर तिथली सगळी परिस्थिती वस्तुस्थिती कळेल दुर्दैवाने मात्र एक गोष्ट घडली पहाटे तीनच्या सुमारास ज्यावेळेस आम्ही पा, नदीला पाणी सोडणार असं साधारण वातावरण सततच पाऊस पडत होता त्यावेळेस पात्रामध्ये अनधिकृतपणे भुर्जी अंडाभुर्जी वगैरे असं विकण्याच्या करता गाडे उभे असतात स्टॉल उभे असतात आणि त्या स्टॉलमध्ये सकाळी पहाटे काही जण गेली अभिषेक घाणेकर वय पंचवीस पुलाच्या वाडी मध्ये आकाश विनायक माने वय एकवीस राहणार वाडी वाडीटेकर शिवाजी बहादूर परिहार वय अठरा तो नेपाळी कामगार होता हे तिथं त्यांचं काही सामान घ्यायला काही घ्यायला गेले आणि दुर्दैवाने त्यांना तिथं शॉक बसला मी चीफ इंजिनियर राजेंद्र पवारशी बोललो तो म्हणाला दादा पाऊस जास्त सुरू झाला की आम्ही नदीकाठचे बहुतेक लाईट कनेक्शन बंद केलेले होते परंतु स्टेट लाईटचं लाईट कनेक्शन चालू होतं यदा कदाचित अनधिकृतपणे तिथं वीज कनेक्शन घेतल्यामुळं त्याचा तो शॉक बसण्याची शक्यता आहे परंतु आता घटनाच दुर्दैवी आहे ते कशामुळे घडलं काय घडलं तिथं एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पाठवलेलं आहे त्याच्या सध्याची तंबूत माहिती घेण्याचा प्रयत्न आपण करतोय परंतु हे तीन लोक निष्पाप तरुण हे त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले त्यांना सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आपण शॉक लागल्याने दाखल केलं तिथल्या डॉक्टरांनी उपचार पण केले परंतु पहाटे पाच वाजता त्यांना मयत म्हणून त्या ठिकाणी घोषित करण्यात आलं अशा प्रकारची तिथं जीवितहानी झाली आणि मगाशी मी सांगितलं तसं तामाणी घाटातले एक झालेलं आहे सातारा पुणे जिल्ह्यातील अतिवृष्टीच्या नियंत्रण कक्षाकडनं काल साधारण पावणे बाराला आम्ही अलर्ट केलेलो होतं नागरिकांना वगैरे तशा प्रकारे सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि आज तर सुट्टीच जाहीर केलेली आहे तसंच साधारण अलमट्टी धरणात म्हणजे ही गोष्ट फक्त पुण्यापुरती मर्यादित नाही कोल्हापूर सातारा सांगली पुणे त्या सगळ्याच पट्ट्यात रायगड अशा सगळ्याच पट्ट्यात दो दो पाऊस पडत असल्यामुळं कोल्हापूरची पण बरीचशी धरणं आता भरलेली आहेत त्याचंही पाणी पंचगंगा नदी धोक्याच्या पातळीच्या वर हे व्हायला व्हायला लागलेली आहे इकडं आम्हाला कोयना धरणामध्ये एका वेळेस साठ एमसी पेक्षा जास्त पाणी आलं त्याच्यामुळे आता कोयना पंच्याहत्तर टक्के भरलेलं आहे कोयनामध्ये देखील आता आम्हाला दहा अकरा हजार क्युसेक्स पाणी सोडावं लागतंय त्याचबरोबर वारणामधन पाणी सोडावं लागतंय आलमट्टीनं आता अडीच लाख क्युसेक्स पाणी सोडलेलं आहे आम्ही त्यांना संपर्क साधून सूचना केलेली की तुम्ही तीन लाख क्युसेक्सनी पाणी सोडा तीन लाख ने पाणी सोडलं तर मग वरच्या भागात पाण्याचा जो फुगवटा होतो तो कमी होण्याच्या करता मदत होईल ज्याचा फटका आपल्या सांगली जिल्ह्याला बसतो सांगली शहराला बसतो आणि तिकडच्या बाजूला कोल्हापूरच्या काही भागाला बसतो अशा पद्धतीने कारण पुढं हे पिंणारं पाणी सगळं अनमंट्टीमध्ये आणलं गेलं तर त्याचा फुगवटा पुन्हा आपल्याकडे येतो आणि इकडनं सोडलेलं पाणी किंवा नदीचं वाहत असणारं पाणी पुढे जातच नाही मग पाण्याचं पातळी वाढत जाते म्हणून त्यांनाही तीन लाख कुसेसने पाणी सोडायला सांगितलेलं आहे आणि त्यांना वरण म्हणजे त्यांना ही पण खात्री दिली की तुम्ही जरी पाणी सोडलं तर वर्ण पाऊस एवढा पडलेला आहे की ते येणारं सगळं पाण्याने पण नंतर तुमची धरण फुल भरेल